नमस्कार मित्रांनो, रणजित निंबाळकर गोळी प्रकरणात एक मोठे अपडेट आहे. खरं कारण समोर आले आहे. त्या रात्री नेमकं घडलं काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. रणजित निंबाळकर यांनी सुंदर नावाचा बैल आरोपी गौतम काकडे यांना सदतीस लाख रुपयांना विकला होता. त्यानंतर पाच लाख रुपये विसार म्हणून दिले होते. उर्वरित रक्कम सत्तावीस जून रोजी नेण्यासाठी बारामती तालुक्यातील निंबूत येथे त्यांच्या घरी बोलावले होते. त्यानुसार रात्री अकराच्या सुमारास रणजित निंबाळकर, फिर्यादी अंकिता निंबाळकर व त्यांची नऊ महिन्याची मुलगी अंकुरन हे निंबूत येथे गौतम काकडे यांच्याकडे गेले होते. याचवेळी व्यवहाराचे रूपांतर वादात झालं आणि वाद निकोपाला गेला. एकतर व्यवहार पुरा करा किंवा तुमचा ॲडव्हान्स परत देतो, मला माझा बैल परत द्या म्हणून रणजित निंबाळकर म्हणाले. याचवेळी गौ गौतम काकडे यांनी रणजित निंबाळकर यांच्यावर गोळी झाडली. उपचारादरम्यान रणजित निंबाळकरांचा जागीच मृत्यू झाला. वडगाव निंबाळकर पोलिसांनी या प्रकरणी सोमेश्वर सहकार कारखान्याचे माजी अध्यक्ष शहाजी काकडे आणि त्यांचा मुलगा गौतम काकडे याला अटक केली आहे. तरी गौतम काकडे याचा शोध सुरू आहे. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.